टेंशन जाए भाड़ में, हम आए पहाड़ में. बहुत मजा आ रहा है, लेकिन भैया बहुत स्पीड में चला रहे हैं.
बिस्किट आहे का?
झाला झाला, भेटले भेटले. तर शुभप्रभात मित्रांनो. आता सकाळी आम्ही उठलोय, तर या ठिकाणी आम्ही स्टे केला आज. काल रात्री आम्ही आता सकाळी उठलो आणि आता सुरुवात करतो आपल्या ब्लॉगला. तर या व्ह्यूसाठीच आम्ही इथं आलो बघा. तर अंखवाडी या गावी आम्ही आता नाश्त्यासाठी थांबलो इथे छानपणे. तर काय घेतलं? समोसा. मला आहे समोसा. गरम है, बढ़िया. भैया, मेरे लिए एक समोसा.
घेतले नाही.
घेतलं का? बरं. मी म्हणलं एक एक प्लेट खाताय का तुम्ही? तुम्ही सिंगल सिंगल खाता. चला, छान सर्व केला हा, पानामध्ये बढिया.
दाबो. समोसा किधर है?
सकाळ सकाळचा नाश्ता आपला. पहाडी एरिया चालू झाला मित्रांनो. आता इथून आमचा प्रवास चालू आहे आणि हे बघा आपले वानर सेना. तर इकडे पहाड एवढे सारे आहेत ना, हे बघा काय व्ह्यू येतो मित्रांनो, हे बघा. गाडी चालवायची एवढी इच्छा होऊन आहे का तू गाडी चालवतो. हे मॅप मध्ये जो रस्ता दाखवून राहिला त्याच्यात मोडी बघा कशा आहेत. त्यामुळे आता या प्रकारच्या कठीण रस्त्यावर आम्ही आता ड्राईव्ह करत आहोत पहिल्यांदा.
बघितलं पोरी तुला पहिल्यांदा, जीव माझा घाबरतो पहिल्यांदा.
आणि हे आमचे एक्सपर्ट ड्रायव्हर हा रॅप.
शाला पहिल्यांदा आपल्याला गुली काय असला मोठा ड्रायव्हर झालो की 18 चक्काच्या ट्रकच चालवून टाकलो. मला माझे भाऊजी म्हणले, तू गाडी बरोबर चालवत नाही. असलं ड्रायव्हर झालो, ट्रकच चालवत. ड्युटी सोडून दिली मी लाख रुपये नोकरीची, ड्रायव्हर झालो.
ते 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 पाय झाले, ते झाले.
गलांडून त्याला नाही आली, तसंच राहते.
हे होतं ना मी अजून हा. दे, बिस्किट आहे का?
झाला झाला, भेटले भेटले. दे दे.
छान आहे. हे बघ, छोटे छोटे पिल्ले येते भरपूर चालले ना. छोले भटुरे आले, आता दाल चावल यायचे आपला.
वापर आहे.
बढिया जेवण झालं, झालं ना बढिया? कसं वाटतं आता जेवण झालं?
मस्त वाटतं.
रोशन भाऊ, तुम्हाला?
तरतरी.
एकदम छान तरतरीत वाटत आहे आता.
नाही तर मेलो कोंबडं होता.
कंटाळ्यानं झालं होतं एवढ्या प्रवासाला. कंटिन्यू करू आता आपण प्रवास, कंटिन्यू करा आता. टेंशन जाए भाड़ में, हम आए पहाड़ में. हे बघा मित्रांनो, इथले पहाड आणि हे दरई किती खोल आहे रे?
380 फूट.
हं?
380.
380 फूट वाचून सांगितलं तू. आत्ता आम्ही पचमढीमध्ये एंटर केलं आहे या ठिकाणी आणि हे बघा, इथं आहे एंट्री गेट. आमच्या समोर चालू आहे एक गाडी.
गाडीकडे.
आणि हे बघा, बढिया काका इथं फोटोशूट करत आहे छान. आता आलो मित्रांनो आम्ही या ठिकाणी. आता इथे एंट्री तिकीट असेल, एंट्री तिकीट घेणार.
कहाँ जा रहे हैं?
पचमढ़ी.
घूमने के लिए?
घूमने के लिए जी. तर आता आम्ही पचमढी इथे पोहोचलो आणि या ठिकाणी गाडीला पार्किंगवर लावली आहे आणि इथून आम्ही केली आहे ही जिप्सी आणि आम्हाला गाईड करणार आहे दादा. तर दादा, आपल्याला काय काय पाहायला मिळणार इथे?
अभी अपन चलेंगे पांडव गुफा, हांडी खो, प्रियदर्शनी, बड़ा महादेव, गुप्त महादेव, ग्रीन वैली, एक राजेंद्र गिरी है, बोटिंग है, ये पूरा स्पॉट कवर करेंगे। सबको टाइगर रिजर्व के है।
जी.
जंगल के लिए।
तर अशा प्रकारचे 8-9 स्पॉट आहे जे आज आम्ही कव्हर करणार आणि तिथे छानपणे फिरून येणार. चला, घेतलं सगळं काही सामान व्यवस्थित? तर गाडी आता इथे लावली व्यवस्थितपणे पार्क. एकदा गाडीचा आपण घेऊन घेऊ व्हिडिओ, कशा कंडिशनमध्ये आपली ठेवून ते सगळं काही. चला तर मग आता ह्या गाडीमध्ये बसून आपली जंगल सफारी चालू पचमढीची. चलो. वू!
किती मागं?
होल्डिंग वो जेब में रख दीजिएगा.
हो.
बहुत मजा आ रहा है, लेकिन भैया बहुत स्पीड में चला रहे हैं.
ऐसी गाड़ी है की गियर एक साइड है उसकी, एक पुढे.
बहुत मस्त वाटतंय म्हणा. बरं झालं आपण गाडी घेऊन दिली आपली. हा.
आनंद आहे.
आनंद आहे याच्यामध्ये.
या निसर्गरम्य वातावरणात आपण कसं भेदून गेलो.
अरे.
हा, कधी डावीकडे कधी उजवीकडे. हो.
तर आता मी इथं आलो पाच पांडव गुफा पाहिले. हे बघा, ही आहे गुफा. आता इथून पायदळ जायचं आहे आम्हाला. साधारण 1-1.5 किलोमीटर आहे अंतर, तेवढं पायदळ जायचं आहे. तो
152 पायऱ्या आहे.
152 पायऱ्या आहे का? कुठे 152? जास्त पायऱ्या आहे. अरे बापरे, हे बघा, तर इथून आम्ही पायऱ्या चढणं चालू करणार. पायऱ्या भयानक दिसत आहे. हा, उशीर झाला पण आपल्याला यायला. थोडं लवकर यायला पाहिजे होतं. हे बघा, ही कोणती गुफा आहे? इथे गुफा आहे. आठ हे दोघे थकले, इथं बसले. मी लवकर नाही थकत. हे बघा मित्रांनो, हे आहे पाच पांडव गुफामध्ये. तर आम्ही ह्या पाच पांडव गुफेच्या एकदम टॉपला वरती आलो आहे आणि इथून जो व्ह्यू आहे ना पचमढीचा पूर्ण, जसं गाईडने सांगितलं त्यानुसार 60% व्ह्यू इथून मिळतो. हो. जाऊन पाहू आपण काय येतं आता. अबे वाघ. हे झालं, ये तो शुरू होती खतम हो गया. तर हा एक स्पॉट पाहून झाला. आता आम्ही निघत आहोत दुसरा स्पॉट बघायला. हा आहे दुसरा स्पॉट, हंडी खाई. या ठिकाणी आलो आम्ही इथे.
इतक्या वर्षात आलतो 20, तरी पण त्याला आठवण आहे.
तो नाही.
केवढी बुद्धी होती बे. हो.
इकडे आहे. हंडी खाई, हंडीच्या आकारामध्ये बनलेली खाई.
Good morning.
हे बघा, ही आहे खाई. हे बघा खाई, ही आहे 350 फूट खोल. हा बघा, इथे एक बंदर बसून आहे छान आपल्याच विचारात आहे बिचारा. काय झालं बापू?
मित्रा.
बोट घेऊन पाहिजे पूर्ण आपल्यासारखे. मस्त आहे.
पहाडावरची मॅगी.
स्वाद वेगळा वाटतो पण.
छान वाटते पहाडावरची मॅगी. तुम्ही पण या कधी, ट्राय करा अशी पहाडावरची मॅगी खायला.
आयुष्यात काय ठेवलं?
बापरे, भारी टर्निंग आहे यार. आता आम्ही आलो तिसऱ्या स्पॉटवरती, जो आहे चौरागड गुप्त महादेव. आता इथून आम्ही जाणार 200 मीटर पायदळ आणि इथून दर्शन घेणार आम्ही गुप्त महादेवाचे. आत्ता पोहोचलो आम्ही गुप्त महादेव मंदिराकडे आणि हे बघा, या ठिकाणी हनुमानाची मोठी अशी मूर्त इथे आहे. या मित्रांनो, हे महादेवाची गुफा बघा कशी आहे. हर महादेव.
फते हर हर
महादेव.
गड्डा आहे का? अरे मग.
काय सामान?
हे घ्या मोबाईल.
आता नाही फसायला पाहिजे.
बापरे, इथं पूर्ण अंधार आहे.
लाईट लाव.
हे बघा, अशी गुफा आहे भयानक. हा, इकडे लाईट लागून आहे, तिथे नाही लाईट.
ओम नमः
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
एवढे लोक चाललो आपण, ते जागा नसेल तर.
हा, तर मित्रांनो, आता आम्ही आलो बडा महादेव या स्पॉटवरती आणि इथून आता जाणार आम्ही बडा महादेवाचे दर्शन घ्यायला. तिकीट आहे.
10 रुपये चप्पलचं तिकीट.
हे बघा मित्रांनो. शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
तर हे बघा मित्रांनो, बडा महादेव गुफाच्या जवळच लागलेला हा भस्मकुंड आणि ह्या भस्मकुंडामध्ये पाणी येत आहे इथून. हे बघा. इथून येऊन राहिलंय पाणी ते. हे पार्वती गुफा. ओम नमो पार्वती. ही पार्वती गुफा. Green valley spot. हो ना, इथं जेवढ्या दूरपर्यंत नजर चालली तेवढं सगळं काही ग्रीनच दिसतंय आपल्याला. वा. तर मित्रांनो, आता आम्ही आलो राजेंद्रगिरी उद्यान पाहण्यासाठी. हे बघा राजेंद्रगिरी उद्यान. हे बघा, हे आहे राजेंद्रगिरी उद्यान आणि या ठिकाणी आपल्या भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे इथे येऊन पुस्तकं लिहित होते म्हणतात. हे बघा,
मस्त आहे ना?
छान व्ह्यू आहे बघ.
खाना खट्टा मीठा है, टेस्टी है. बना दूँ एक प्लेट?
तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे येथील बोटिंग स्पॉट या ठिकाणी. इथला एक तलाव आणि या ठिकाणी चालतात बोटिंग. बघा, व्ह्यू छान आहे इथे. आम्ही सगळे स्पॉट फिरून आल्यानंतर या ठिकाणी आलो आहे आयुर्वेदिक स्टोअरमध्ये. या ठिकाणी बघा, इथे भरपूर सारे आयुर्वेदिक आयटम मिळून राहिले, पाहू शकता तुम्ही.
सूजन का एक हो जाता ना किसी को स्लिप डिस्क और वेरिकोज वालों के लिए दवा बनाते हैं, तो ये जो शुगर वालों के लिए हम दवा बनाते हैं। अगर ऐसा कोई एजेड हो जिनकी अगर टैबलेट चल रही हो या इंसुलिन लग रहे हैं।
हा, तर मित्रांनो, आम्ही आता सगळे स्पॉट कव्हर करून आलो आहे आता आपल्या ठिकाणी आणि भाऊने आपल्याला इथं सोडलं. आणि हे बघा, तिकडे आपली गाडी पार्क होणार त्या ठिकाणी तिकडे. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला माझा आजचा हा ब्लॉग ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओला शेअर करा. परत भेटू आपण आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.